झी मराठी वाहिनीवर नुकतीच लक्ष्मी निवास ही नवीन मालिका सुरू करण्यात आली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रेक्षक या मालिकेची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर तेवीस डिसेंबरपासून लक्ष्मी निवास ही बहुचर्चित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत अनेक दिग्गज कलाकारांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळत आहेत. लक्ष्मी निवास मालिकेतील अभिनेत्री हर्षदा खानविलकर लक्ष्मी ही व्यक्तिरेखा साकारत आहे, तर श्रीनिवासच्या भूमिकेत तुषार दळवी झळकत आहे. हर्षदा यांनी यापूर्वी रंग माझा वेगळा, सुख म्हणजे नक्की काय असतं, पुढचं पाऊल, माझी या प्रियाला प्रीत कळेना अशा एकापेक्षा एक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं होतं. इंडस्ट्रीतील जवळपास सगळ्याच कलाकारांबरोबर त्यांची घट्ट मैत्री आहे. याशिवाय त्यांच्या जुन्या मालिकेतील कलाकार देखील त्यांच्यावर तेवढंच प्रेम करतात. रंग माझा वेगळा या मालिकेतील हर्षदा खानविलकर यांची सहकलाकार रेश्मा शिंदेने लक्ष्मी निवास या नव्या मालिकेसाठी त्यांना खास शुभेच्छा दिल्या आहेत. याची खास पोस्ट अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. मालिकेत पहिल्या दिवशी लक्ष्मी या व्यक्तिरेखेचा वाढदिवस असतो असं दाखवण्यात आलं आहे. यानुसार रेश्माने वाढदिवसाच्या शुभेच्छा लक्ष्मी असं कार्डवर लिहित आपल्या लाडक्या हर्षदा ताईसाठी खास भेटवस्तू पाठवली होती. रेश्माने या भेटवस्तूसह हर्षदा खानविलकर यांच्यासाठी एक खास पत्रसुद्धा लिहिलं होतं. रेश्मा लिहिते, तुझ्यातली लक्ष्मी आम्ही प्रत्यक्षात अनुभवली. आजपासून तिला पडद्यावर पाहता येईल. खूप भारी वाटतंय. Happy birthday Lakshmi. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे. एन्जॉय. तुला माहिती सुद्धा नाही इतकं प्रेम आहे माझं तुझ्यावर. तुझी आगाऊ मुलगी रेश्मा शिंदे. या पत्राचा आणि गिफ्टचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत हर्षदा खानविलकर यांनी रेश्माचा आभार मानला आहे. यावर लव्ह you असं कॅप्शन दिलं आहे. तर रेश्मा शिंदेने हर्षदा खानविलकर यांना दिलेलं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.